नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना संमिश्र परिणाम देणारा काळ असेल. अडथळे असूनही महत्त्वाची कामे पूर्ण करू शकाल. मुलांच्या भविष्याशी निगडीत चालू असलेले प्रयत्न यशस्वी होणार आहेत. मित्र आणि सहकाऱ्यांशी संबंध दृढ होतील. आज विरोधकांच्या कारवायांकडे दुर्लक्ष करू नका. एखाद्या व्यक्तीशी फक्त लहान गोष्टींवर वाद घालू शकतो आणि बोलू शकतो. तुमचा स्वभाव नियंत्रणात ठेवणे गरजेचे आहे. कोणत्याही विद्वानाकडून काही सल्ला मिळाल्यास त्याकडे अवश्य लक्ष द्या. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोक दबावाशिवाय काम करण्यासाठी वातावरण तयार केले जाईल. परिस्थिती तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. आंतरिक शक्ती विकसित करून ध्येय गाठता येते. प्रत्येक कार्यासाठी वारंवार प्रयत्न करावे लागतील. विलंब होईल, परंतु प्रयत्नांना यश मिळेल. वादांपासून दूर राहा आणि संयम बाळगा. उत्पन्न वाढेल आणि सहकार्य मिळेल. जमीन आणि इमारतीशी संबंधित गुंतवणूक टाळा. नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना कामात सकाळी विश्रांती मिळेल. कामात उत्साह राहील. वडिलांचे सहकार्य मिळेल. मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये यश मिळेल. दुपारी घरगुती उपकरणे खराब होऊ शकतात. अतिरिक्त खर्च होईल आणि नोकरदार किंवा व्यावसायिकांना त्रास होऊ शकतो. संध्याकाळी वाद होऊ शकतात. उत्पन्न वाढेल आणि सहकार्य मिळेल. दातदुखी आणि भूक न लागणे असू शकते. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांमध्ये सकाळी उत्साह राहील. कामात गती राहील आणि प्रत्येक काम वेळेवर पूर्ण करू शकाल. कौटुंबिक सहकार्यही राहील. दुपारी आळस एखादे मोठे काम बिघडू शकते. उत्पन्नात घट होऊ शकते. मनात निराशेची भावना निर्माण होईल आणि एकटेपणा जाणवेल. संध्याकाळी उत्पन्नात सुधारणा होईल आणि कामात गती येईल. तुमच्या प्रेमळ जोडीदाराप्रती निराशेची भावना राहील. महिलांचे आरोग्य बिघडू शकते. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ आनंददायी जाईल. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. कामात गती येईल. योजना यशस्वी होतील. नवीन कामे साध्य होतील. दुपारची वेळही अनुकूल राहील. आर्थिक बाबतीत प्रगती होईल आणि मित्रांकडून सहकार्य मिळेल. समाजात वर्चस्व कायम राहील. संध्याकाळी अनावश्यक काळजी होऊ शकते. कामाच्या ठिकाणी जबाबदारी वाढू शकते. प्रियकराशी वाद होऊ शकतो. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. kanya rashi. आज या राशीचे लोकांच अनावश्यक प्रवास होण्याची शक्यता आहे. अनावश्यक गुंतागुंत निर्माण होईल आणि अधिकारी त्रास देऊ शकतात. व्यावसायिकांना भांडवलाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. गुप्त गोष्टी उघड होऊ शकतात. दुपारच्या वेळीही काळजी घ्या. अनोळखी लोकांपासून सावध राहा. समाजकंटक लोकांपासून दूर राहा. संध्याकाळी वेळ तुमच्या अनुकूल असेल. चांगली बातमी मिळेल आणि उत्पन्नात सुधारणा होईल. तुम्हाला सहकार्य मिळेल आणि तुमच्या कामात सुधारणा होईल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांमध्ये उत्साहाची लाट असेल. कुटुंबातील तरुण सदस्य सर्जनशील प्रकल्प सुरू करतील. मुले नवीन छंद किंवा शाळेच्या क्लबमध्ये सामील होण्यास उत्सुक असतील. उत्पन्नाच्या संधी उपलब्ध होतील. व्यापारी स्थानिक बाजारपेठेत अनोखी उत्पादने लाँच करण्याचा विचार करतील. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचा निरुपयोगी गोष्टींमध्ये वेळ वाया जाईल. विचार न करता बोलल्याने वाद होऊ शकतात. खूप राग येईल आणि आर्थिक नुकसानही होऊ शकते. दुपारनंतर वेळ सुधारेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य मिळेल. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि वाहन सुख मिळेल. तुम्हाला मित्र आणि कुटुंबियांकडून सहकार्य मिळेल. संध्याकाळी पुन्हा वाद होऊ शकतात. अतिरिक्त खर्च होईल आणि समस्या समजणार नाहीत. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी कोणतीही अडचण येणार नाही. उत्पन्न चांगले राहील आणि समस्या सुटतील. दुपारपर्यंत बरे वाटेल. वेळेनुसार कामे सुरू होतील. समवयस्कांपेक्षा चांगली कामगिरी कराल. प्रशंसा मिळेल. तुम्हाला मुलांकडून आनंद मिळेल आणि तुमचे उत्पन्नही वाढेल. तुम्हाला आनंद देणारी बातमी मिळू शकते. पैसा मिळेल. प्रवासाची शक्यता आहे आणि तुम्हाला यश मिळेल. शौर्य वाढेल. भावांची भेट होईल. विरोधक निष्क्रिय होतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी सुरुवातीला जास्त मेहनत करावी लागेल आणि तुलनेने कमी परिणाम मिळतील. तुमच्या प्रेमळ जोडीदाराबाबत तुम्ही चिंतेत राहाल. कुटुंबात काही वाईट बातमी कळू शकते. कामाच्या ठिकाणी जाण्यास विलंब होऊ शकतो. दुपारी व्यस्तता आणि थकवा जाणवू शकतो. आज तुम्हाला पैशाची कमतरता जाणवेल. तुम्ही कामावरील नियंत्रण गमावू शकता, त्यामुळे मेहनतीने काम करा. संध्याकाळची वेळ आरामदायी असू शकते. प्रभाव वाढेल आणि योजना यशस्वी होतील. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांना कामात सकाळची वेळ उत्पन्न देईल आणि त्यात वाढ होईल. नशीब अनुकूल असेल आणि तुमचे विरोधक शांत राहण्याशिवाय काहीही करू शकणार नाही. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि साथही मिळेल. दुपारनंतर तुम्हाला सत्ताधारी पक्षाकडून सहकार्य मिळेल आणि आर्थिक लाभ वाढेल. संध्याकाळनंतर तुम्हाला कर्जाशी संबंधित प्रकरणे सोडवण्यात यश मिळेल आणि काही नवीन काम करण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांनी काम इतरांवर सोडू नका. काळ अनुकूल राहील. सुखद प्रवासाची शक्यता आहे. संपत्ती वाढेल. विशेषतः आपल्या विरोधकांपासून सावध रहा. दुपारनंतर अनावश्यक खर्च होऊ शकतो. निर्णय चुकीचेही असू शकतात. नोकरी बदलल्यासारखे वाटेल आणि जमिनीवर काम करणाऱ्यांना फायदा होईल. लघवीचे विकार आणि पोटाचे विकार होऊ शकतात. प्रेम व्यक्त करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. तुम्हाला यश मिळेल. जीवनसाथी अनुकूल राहील. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.